पूजा सत्यम मंत्र सत्यम गुरुवाक्य सदा सत्यम अन्यथा शरणं नास्ति तस्मात् कारुण्यभावेन वक्रतुंड महाकाय निर्विघ्न कुरु मे देव सर्वमंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी मनोजव मारुततुल्यवेगं वातात्मजं वानरयूथमुख्यं महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुमुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तम् आनन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात परब्रह्म गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात जनार्दन स्वामी. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. आज आपण सर्वजण अत्यंत भाग्यशाली आहोत की तिसरा समाज पर्वकालावर विशेषराच्या आणि बाबांच्या चरणापाशी आपण आलात. जेवढे बघूया त्याच्या समाज पर्वकालावर कृष्णेश्वर आणि जनार्दन स्वामी माता बाबाजी यांच्या चरणाशी त्यांनी दर्शनाचा लाभ घेतला की प्रसादाचाही लाभ घेतला. अशा सर्व शिवभक्तांचं त्याप्रमाणे आज दहेगाव बाबांचाही जन्मगाव दहेगाव होतं का, मग ते वैजापूर तालुक्यात आहे, ते बोल काय हे ओगलेच ओगले ते कोपर तालुक्यात दहेगाव. की ज्यांची इच्छा आहे, काय इच्छा आहे, आपल्या नगरीमध्ये मान थोरस श्यामपुरी शिवयोगी या संतांचा जन्मोत्सव मोठ्या आनंदाने. आणि बघा ते कसं बघा मनापासून बरं काय, मनापासून पहिल्यापासून बघा त्यांचा भवार का आमच्याबरोबर ड्रायव्हरांचं नाव काय बरं का, हे राव साहेब का पक्क पहिल्यापासून बघा बरं का, पक्क पहिल्यापासून त्यांनी काय बघा त्याचा विचार होता बरं का, की म्हणजे कार्यक्रम आमच्या गावालाच बरं लक्षात घ्या की पहिलं कोणत्या गावाने घेतला माहिती आहे ना, ते परीक्षेमध्ये काय झाले आहे ते तुम्ही पाहून घ्या असं. मग ते गाव असे असे चिटक बघा त्यांनी असा खोटा पकडला बरं का, त्याचे नाव टाळी वाजवण्याच्या दहेगावकरांचं अभिनंदन या ठिकाणी करूया. थोडक्यात बघा 5 मिनिटात आपण या ठिकाणी करणार आहोत या सत्संगा बघा या ठिकाणी श्रवण करणार आहोत. आपण मनुष्य बघा जन्मात आलो आणि मनुष्य जन्मात आपण नेमकं काय केलं बाकी नाही, नाही हे समजलं नाही तर बाबाजी म्हणायचे पकलीचा याला पाणी वाहून आपल्याला फक्त बोजे होऊन बघा काय करायचं नाही बरं का, नरकाला जायचं नाही लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे मोक्ष काय बघा मोक्षाला जायचं लक्षात घ्या. आणि तो मोक्ष मोक्ष बघा कशाने मिळेल का, मोक्ष कशाने मिळेल याच्यामध्ये बाबा थोडक्यात सांगा बघा. कारण जैसा कर्म करेगा वैसा गीतेचं वचन काय आहे? जैसे जैसे कर्म करिता तैसे तैसे फल देता. जर तुम्ही कर्म कराल तसं फळ मिळेल. म्हणून आपण म्हणतो जाम पे जाम पियो तो सिर्फ रात गुजर जाएगी. अरे जाम पे जाम पियो तो अरे प्याला जनार्दन नाम का पी, तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी. तेरी लक्षात. मग जसा दहेगावने आता कोणता प्याला घेतला बरं की बाबांच्या नावाचा प्याला घेतला आणि निश्चित बघा त्यांची जिंदगी काय होणार आहे आता, सुजलम सुफलम होणार आहे. पण आजच्या या दुपार सत्रामध्ये जे अत्यंत का महत्वाचं आवश्यक या जीवाला वाघ याची गरज आहे. एवढे तुम्ही सर्व बसले किंवा जेवढे भक्त आहे बघा, त्या प्रत्येक भक्ताला काय वाटतं, मला मोक्ष आणि सुख काय, मी मोक्षाला गेलो मला सुख बघा मिळालं पाहिजे. इथं असं कोणी आहे का मला नरकाला जायचं आहे असं कोणी आहे का? आणि मला सुख नको असं कोणी आहे का? मला दुःख पाहिजे बा म्हणून मी इथं आलेलो आहे असं कोणी आहे का? पाहिजे असं आपल्याला पाहायला मिळणार नाही की मला दुःख द्या यासाठी कोणी बघा आलेलं नाही, आणि मला नरकाला गेलं पाहिजे ही सुद्धा कोणी इच्छा नाही. आणि मग जे मोक्ष आणि सुख याची अत्यंत गरज आहे बघा, ते कशाने मिळेल बघा, ते कशाने मिळेल हे अत्यंत का महत्वाचं सूत्र हे कोणी सांगितले? नाथ महाराज. कोणी सांगितलं? श्री संत एकनाथ महाराज बघा, ज्यांचा ग्रंथ बाबांचा आवडता बघा ग्रंथ आहे भागवत बघा. जनार्दन स्वामींचा अर्थ बाबांचा आवडता ग्रंथ कोणता आहे? आणि त्या भागवतामध्ये नाथ महाराज लिहून ठेवले बरं का. काय लिहून ठेवलेले? या सर्व बघा मानवी जीवाला अर्थात सर्व बघा माणसाला मोक्षाची आणि सुखाची जी गरज आहे ते कशाने मिळेल बघा, याचं वर्णन बघा नाथ महाराज भागवतामध्ये केलं आहे. त्यासाठी नाथ महाराजांनी अध्याय कितवा निवडला? 11 वर्ग. काय 11? 11 म्हणजे 11 आहे की 11 म्हणजे 11 बघा, म्हणजे तुमची 1 1 जावी काही या मनुष्य जीवनाची 1 1 जावी म्हणून 11 अध्याय बघा निवडला. आणि त्या 11 अध्यायामध्ये ओळी सुद्धा किती नंबरची निवडली? हा बघा 1523, त्याची बेरीज सुद्धा किती आहे? 11 आहे, लक्षात घ्या. बेरीज सुद्धा त्या ओवीची बेरीज किती आहे? 1523, त्याची बेरीज किती? 11 बघा लक्षात घ्या. आणि त्या 1523 मध्ये नाथ महाराजांचं काय कोणतं ज्ञान नाथ महाराज या ओवीमध्ये सांगितलेलं आहे? नीट मुद्दा आहे का? अध्याय कितवा? सर्वांनी सांगा, अध्याय कितवा? अध्याय 11वा, 11. ओळी नंबर किती? 1500, 1523 वर का. आणि त्या ओळीमध्ये नाथमाने कशाचं वर्णन केलं? या मनुष्य जीवाला ज्या मोक्षाची आणि गरज बघा आहेत ते कशामध्ये कशाने मिळेल? काय ते मोक्ष आणि सुख कशाने मिळेल याचं उत्तर बघा, सूत्र नाथमान बघा त्या भागवतात दिले. काय म्हणतात नाथ महाराज त्यामध्ये? गुरु नाम घेता मुखे. काय म्हणतात नाथ महाराज? गुरुनाम त्याशी कळीकाळ पाहू नाही शके. म्हणजे जो बघा गुरुचं नाव घेईल तिथं कोण येणार नाही, कळी आणि काळ. म्हणून बघा तुमच्या गावाला आता दहेगावला बाबांचं नाव सोडवणार की मग तुमच्या गावाला डाकीन येतील का, अवदास येतील का, चिटकी येतील का, लक्षात सारखं. म्हणून काय म्हणले, गुरु नाम घेता मुखे त्याशी कळी पाहू न शके. जो बघा बाबांचं नामस्मरण करील तिथं कोण येणार नाही, कळी बा कळी काळ. कळी काळ म्हणजे लक्षात घे. आता आता सांगितलं अनेक बघा अनुभव की नाही, अनेकांचे ॲक्सिडेंट होतात, कोणी इलेक्ट्रिक करंटला लटकतं की नाही. मग बाबांचं त्यांनी नाव घेतलं म्हणजे काय झाले, संजीवन ते बघा जिवंत राहील लक्षात घ्या. असा मी बघा बाबांच्या नावाचा आहे. म्हणून गुरुनाम घेता मुखे त्याची कळी काळ पाहू न शके. बघा पुढच्या बघा वाक्य लक्षात घ्या. काय झालं पुढच्या वाक्यात नाथ मार्ग म्हणतात, त्यांची सेवा करीता हरिके पाया मोक्ष सुखे लागती. या ओळीचा आता आता ही आता खरे मर्म का, या ओळीचं मर्म अर्थ बघा समजून घ्या बरं का. काय म्हणतात नाथ महाराज, त्यांची सेवा करीत आहे, त्यांची म्हणजे कोणाची, गुरूंची, लक्षात घ्या. त्यांची सेवा करीत आहे पाया मोक्ष सुखे लागते. मग कोणाची सेवा केली पाहिजे, कोणाची सेवा केली पाहिजे? मग जो गुरुची सेवा करील त्याला काय प्राप्त होईल? आता दहेगाव तुम्ही आता या कार्यक्रमामध्ये कोणी सेवा करणार आहेत, कोणी सेवा करणार आहेत? मग तुम्हाला देव काय देणार आहे? मग टाळीवा का आला, टाळीवाचा मला लक्षात घ्या दहेगाव कार्यक्रम. बघा गुरुसेवेचा महिमा नाथ महाराजांनी या वहीमध्ये सांगितला. का सांगितला? त्यांची सेवा करीत हरिके पाया मोक्ष सुखे लागते. जे मोक्ष सुखे ना, मोक्ष सुख लक्षात घ्या, त्याकडे जायची गरज नाही. जो गुरुसेवा करतो ना त्याच्या पायाशी लोटांगण घालीत कोण येतं? मोक्ष आणि सुख. कोणाच्या पाय लोटण घालीत येतं? असं कोणी सांगितलं भागवतामध्ये? हां, अध्याय नंबर कितवा, ओवी नंबर किती? अशा ओम पूर्णमदा पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय सर्व सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया. मा हरिओम शांती शांती. आता वर हात करा सर सर, उभे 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 राहा. आनंद उत्सव की नाही, आनंद उत्सव आपण आता दहेगाव ते आनंद उत्सव होणार रे बाबा जन्माच्या निमित्ताने सोहळ्याचा. पण ते त्याचा आता आपण म्हणतो रंगीत तालीम की थोडक्यात रंगीत तालीम जन्म सोहळ्याची. म्हणून सर्वांनी बघा भगवान शिवाचं हे गीत गाऊन आपल्या सर्व आनंदोत्सव साजरा करायचा आहे आजच्या तिसऱ्या माझ्या बरोबर. कारण आज बघा अनेक शिवभक्त कोणी बेलवपत्र वाहतं, कोणी जल वाहतं लक्षात, कोणी अभिषेक करतं, अनेक वस्तू बघा आज शिवभक्त भगवान शिवाच्या चरणी अर्पण करून आशीर्वाद घेत आहेत. पुन्हा शिवभक्त टाळी वाजवून अभिनंदन या ठिकाणी लक्षात घ्या.
शिव शिव शंभो शंकरा, हर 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 महादेवरा म्हणा. शिव शिव शंभो शंकरा, हर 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 महादेवरा. हर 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 महादेवरा, हर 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 महादेवरा. जय शिव शंभो शंकरा, हर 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 महादेवरा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला. तुमचा आमचा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला. हा, जय शिव शंभो शंकरा, हर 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 देवरा. हा, जय शिव शंभो शंकरा, हर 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 महादेवरा. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. हा, ओम जनार्दनाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम कृष्णेश्वराय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. हा, शाबास. ओम जनार्दनाय नमः. नमः पार्वती. मग आता का आठवा, का आठवा, कोणते गुरु आणि शिष्य होऊन गेले की नाही, आणि कोणत्या शिष्याने मग गुरु सेवा केली, ते कुठे गेले, त्यांचे नाव तुम्ही पाहत बसा. जय बाबाजी. दोन.